तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा बी के नाईन न्यूज मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात चार वर्षीय चिमुकली कु यज्ञा जगदीश धुसाने हिच्यावर अमानुष अत्याचार करून क्रूरपणे जीव घेण्यात आला या अमानुष कृत्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे या घटनेच्या निषेधार्थ आज नांदगाव येथील सर्व सुवर्णकार समाज बांधव मोठ्या संख्येने एकत्र आले हातात निषेधाचे फलक चेहऱ्यावर राग आणि मनामध्ये न्यायाची आस सुवर्णकार समाजाने नांदगाव पोलीस निरीक्षक श्री भदाणे यांना निवेदन देत आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची तीव्र मागणी केली समाजाने म्हटले की हे घटना अत्यंत निंदनीय घृणास्पद आणि मानवतेला काळेमा फासणारी आहे भविष्यात अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून कडकात कडक कायदा करावा अशी मागणी नरेंद्र खरोटे दुसाने अण्णा दाभाडे खंडुशेठ दंडगवाळ नाना विस्पुते सचिन खरोटे विजय पोतदार जितेंद्र चव्हाण मनीष बाविस्कर शशिकांत भालेराव पत्रकार चंद्रकांत भालेराव गोलू सोनवणे अमित खरोटे प्रसाद वडनेरे सौरभ विस्पुते, तसेच समाजातील अनेक तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले न्यायासाठीची ही लढाई पुढे कशी वळण घेते आरोपीवर कोणती कठोर कारवाई होते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे या प्रकरणाचा आम्ही पाठपुरावा करत राहणार आहोत अशीपर्यंत नेण्याचं काम पोलीस करण्याची येईल असे आम्हाला खात्री आहे त्यामुळे तुम्ही म्हणत संकेत करू नका की पोलीस खात्याकडून काही हायगावी लागतं या यंत्रणेबरोबरच इतर शासकीय विभागसुद्धा त्याची माहिती घेत असतात आणि ते सुद्धा ह्या गोष्टीला एक शिक्षा होण्याच्या दृष्टीने सपोर्ट करण्याचं काम करत असतात नुसतीच पोलीस यंत्रणा काम करतात त्यांना वाग स्थानिक काही राजकीय सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आम्हाला त्या गोष्टींसाठी आग्रह करत असतात आणि त्या गोष्टी जाणीव घेऊन आणि झालेला प्रकार हा एकदम घृणास्पद असल्यामुळे पोलिसांना त्या गोष्टीकडे एकदम संवेदनशील बघून जास्तीत जास्त सबळ पुरावा करून निर्माण करून फास्ट्रॅकर कोर्ट चाल केस चालवून त्याला शिक्षा कशी करण्यात येईल यासाठी पोलिसांना रात्रंदिवस करायची वेळ आली कष्ट तरी करू शकतात करावी वेळ करतात ते कारण घटना जी आहे ती एक शब्द करणारी घटना ते कुठलाही शब्द या दुःखासाठी मुखातून निघत नाही कारण फक्त दुःख म्हटलं खेद म्हटलं तरी काही संपत नाही कारण एक चिमुकली ही जग बघण्यासाठी आली जग काय असतं ते पळण्याच्या तिथं अंत व्हावा आपल्याला हृदय होऊ जातं हृदयाचं पाणी होण्यासाठी घटना आहे त्यामुळे याच्यामुळे पोलीस विभाग सुद्धा काम करेल आरोपीला शिक्षा फाशीपर्यंत कशी नेता येतील याचा प्रयत्नशील राहील असं तुम्हाला विवेचन देतो भावना व्यक्त करतो धन्यवाद हीच गोष्ट आहे